नमस्कार, Krantis Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण ढाबा स्टाईल आलू पराठ्याची रेसिपी बघतोय. त्यासाठी सर्वात अगोदर 5 ते 6 aloo हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. यामध्ये 1 ग्लास पाणी टाकत आहे आणि कुकरमध्ये 3 ते 4 सीटी करून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवरती. aloo हे चांगले उकडलेले हवेत आपल्याला, अर्धे कच्चे नकोय. आपले हे aloo उकडत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. पीठ सर्वात अगोदर हे मी चाळून घेत आहे. पराठ्यासाठी आपल्याला एकदम सॉफ्ट असं पीठ हवंय. यामध्ये 2 चमचे बेसन टाकायचं. बेसनमुळे खुसखुशीत असे पराठे होतात. चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल आहे. एक वेळेस हाताने छान मिक्स करून घ्यायचं, त्यानंतरच पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं. एकदा जास्त पाणी टाकू नका. पीठ एकदम सॉफ्ट हवं आहे आपल्याला. चपातीसाठी जसं आपण कणिक मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावायचं आहे आणि परत एक वेळेस मळून घ्यायचं. यावरती एक पातेलं किंवा झाकण तुम्ही ठेवू शकता. 10 मिनिट रेस्ट करू देणार आहोत. आता आपण स्टफिंग बनवू. त्यासाठी बटाटे हे उकडून झालेले आहेत आपले, त्याची साल काढून घ्यायची आणि स्मॅश करून घेणार आहोत. खूप साधी स्टफिंग आहे ही. छान असं स्मॅश झाल्यानंतर यामध्ये मसाले मिक्स करायचे. सर्वात अगोदर हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण आणि अद्रकची पेस्ट टाकत आहे. 1 चमचाभर आहे. हळद आहे पाव चमचा. धने जिरे पावडर टाकायचं आहे आपल्याला 1-1 चम्मच आणि लाल तिखट आहे अर्धा चम्मच व मीठ टाकायचं आहे चवीनुसार. यामध्ये तुम्ही लिंबाचा रस आणि साखर सुद्धा टाकू शकता आवडत असेल तर. छान असं मिक्स करून घेणार आहोत. आपली स्टफिंग तयार आहे. या स्टफिंगपासून आपण छोटे छोटे असे बॉल बनवून घेणार आहोत, म्हणजे पराठा बनवायला आपल्याला इझी जाईल. स्टफिंग तयार आहे आपली. मीडियम साईजचे 5 ते 6 बॉल बनवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. सर्व बॉल बनवून झाल्यानंतर आपण पराठा लाटून घेणार आहोत.
कणकेचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. हाताने पुरीसारखं थोडंसं थापून घ्यायचं. त्यामध्ये हे बटाट्याचा गोळा ठेवायचा आहे. वरून थोडंसं पीठ टाकायचं आणि लाटून घ्यायचं आहे. जाडसर असा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त बारीक करू नका किंवा पातळ पण करायचं नाही आपल्याला. पराठा थोडा जाडच छान लागतो. छान असा लाटून झालेला आहे. आता आपण हे भाजून घेऊ. फुल गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. एका साईडने 15 ते 20 सेकंद छान असं भाजून घेतल्यानंतर पलटून घेणार आहोत. थोडंसं तेल किंवा तूप टाकू शकता तुम्ही भाजताना. मस्त असा भाजून घ्यायचा आहे आपला पराठा. स्टफिंग ही सर्व साईडने पसरलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपले हे आलू पराठे तयार आहेत. लोणचं, दही किंवा चटणी बरोबर तुम्ही सर्व करू शकता. खूप छान लागतात. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर.